आज बाजारामध्ये ब्युटी प्रोडक्ट्सच्या विश्वामधील अनेक उत्पादनं उपलब्ध आहेत. मात्र केवळ दिखाव्याच्या पलीकडे आणि सौंदर्याला त्याच्या शुद्ध आणि नैसर्गिक स्वरूपामध्ये एक अद्वितीय अनुभव देणाऱ्या एव्यानं एका रंगारंग कार्यक्रमात आपल्या नव्या ब्युटी प्रोडक्ट्सचे थाटामध्ये लॉन्चिंग केलंय. कोरेगाव पार्क येथील हॉटेल विला एटीन इथे झालेल्या कार्यक्रमामध्ये एव्यानं हे ब्युटी प्रॉडक्ट्स लॉन्च करून नैसर्गिक सौंदर्य प्रसाधनाच्या परिघाला नवे आयाम देण्याचा प्रयत्न केला. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये संचालिका रसिका गिरमे यांनी आपला ब्रँड एव्याला मूर्त रूप दिलं आणि या माध्यमामधनं सौंदर्य प्रसाधनाची अत्युच्च कोटीची अनुभूती समाजाला देण्याच्या त्यांच्या प्रवासाला सुरुवात झाली. स्त्रियांच्या जीवनामध्ये सौंदर्याला असलेलं अनन्यसाधारण महत्त्व ओळखत तसेच निसर्गाविषयी आपली प्रगाढ आत्मीयता ठेवत एव्याच्या ब्युटी प्रोडक्ट्सना त्यांनी मार्केटच्या पटलावरती आणण्याचं काम केलं. आपल्या स्थापनेपासूनच एव्याला महिलांची प्रथम पसंती मिळाली आणि बघता बघता एव्यानं ब्युटी प्रोडक्टचे आकाश व्यापून टाकण्याचं काम केलंय, अशी प्रतिक्रिया लॉन्चिंग प्रसंगी एव्याच्या संचालिका रसिका गिरमे यांनी दिली आहे. ग्राहकांचा हा विश्वास आणखी प्रगाढ करत लॉन्चिंग कार्यक्रमामध्ये एव्याच्या वतीनं Nano Hydra Revive Encapsulated Serum, Vanilla Silk Lip Softening Mask यांच्यासह अन्य उत्पादनाचं लॉन्चिंग करण्यात आलं. ही सर्व उत्पादनं ग्राहकांच्या प्रथम पसंतीस उतरतील यात शंका नाहीये. एव्या रिफाइंडिंग ब्युटी प्रोडक्ट्सच्या लॉन्चिंग कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित कल्याणराव जाधव एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आणि ट्रिनिटी कॉलेजच्या हर्षदा जाधव तसेच विनोद जाधव यांच्या हस्ते हे लॉन्चिंग करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र एक्साईज विभागाचे प्रमुख श्री वर्धे सर, प्रशांत गिरमे, तुषार पठारे तसेच सौरभ अमराळे आदींसह विविध क्षेत्रामधील मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होती.
नमस्कार, माझं नाव प्रशांत गिरमे. आज आम्ही अ, भारतामधला पहिला आणि इवन महाराष्ट्रातल्या किंवा जगामधला असा पहिला ऑर्गॅनिक आणि नॅचरल ब्रँड लॉन्च केलेला आहे, जो ब्रँड मध्यमवर्गीय, सर्वसामान्य सर्वांना परवडणारा आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यात सर्वात खासियत म्हणजे की बाकीचे जे ब्रँड आहेत कॉस्मेटिकचे, याच्यामध्ये केमिकलचे यूज केलेलं असतं, सर्व काही बाकीच्या गोष्टी असतात जेणे ज्या स्किनला खूप हानिकारक असतात. पण आपला जो ब्रँड आहे ते पूर्ण ऑर्गॅनिक आणि नॅचरल असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या स्किनला हानी होत नाही. त्याच्यामुळे हा ब्रँड एकदम चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट की याच्यामध्ये जे पॅकेजिंग केलेलं आहे ते पूर्ण नॅचरल पॅकेजिंग आहे. याच्यामध्ये आपण पूर्ण जे कुठलंही एन्व्हायरमेंट किंवा कुठल्याही ह्याला हानी होईल असं कुठल्याही गोष्टी केलेल्या नाहीत. तरी आपण ह्याच्यामध्ये असं केलेलं आहे की हे जे पॅकेजिंग आहे, ह्या जगामध्ये भारतातला ब्रँड एक प- प्रसिद्ध व्हावा, की आजकाल काय होतं की सगळ्यात जास्त आपण जे कॉस्मेटिक किंवा बाहेरच्या गोष्टी पाश्चिमात्य देशातले यूज करतो. आपल्याला असं करायचं होतं की आपलं स्वदेशी ब्रँड आणायचा होता आणि तो पूर्ण जगामध्ये फेमस करायचा होता, म्हणून आपण या ब्रँडची आज सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.
या ब्रँडच्या बाबतीमध्ये अजून एक आपण अशी गोष्ट केलेली आहे की भरपूर गोष्टी आपण निसर्गाकडनं घेतो, पण निसर्गाला आपण काहीच देत नाही. म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की पंचवीस ज्यावेळेस आपण याचे एस क्यू किंवा पंचवीस बॉटल विकल्या जातील, त्याच्यानंतर आपण एक बी प्रत्येक कस्टमरला आपण त्याच्यानंतर पाठवणार आहे आणि त्यांनी ते त्यांच्या घरामध्ये प्लांट करणार आहे. त्याचप्रमाणे पंचवीस विकल्यानंतर ते पण प्लॅन करणार आहे, आम्ही पण प्लॅन करणार आहे. मग याचा अर्थ काय की आम्ही झाडे लावा झाडे जगवा हा पण एक संदेश देत आहोत की जेणेकरून आपला निसर्ग वाचला पाहिजे आणि निसर्गाच्या दृष्टिकोनातून पण आपण हे चांगलं काम करत आहोत.
Hello, I am मी रसिका गिरमे. मी एक आपला इंडियामधनं, महाराष्ट्रामधनं एक एव्या नावाचा ब्रँड लॉन्च करते की ज्याच्यामध्ये आपण नॅचरल इन्ग्रेडियंट्स यूज करून आणि केमिकल विरहित असे स्किन केअरचे प्रॉडक्ट्स लॉन्च करतोय. त्याच्यामध्ये आपल्या फेस कॅटेगरीमध्ये फेस वॉश आहे, नंतर सिरम आहे, हेअर सिरम आहेत, then face mask आहे आणि आपण त्याच्यामध्ये जे प्रॉडक्ट्स यूज केलेत ते नॅचरल इन्ग्रेडियंट्स वापरून पॅकेजिंग पण आपण इको फ्रेंडली बनवलेलं आहे की ज्याच्यामध्ये आपण प्लास्टिक कोणतंही वापरलेलं नाही आहे. हंड्रेड पर्सेंट प्लास्टिक जे आहे ते आपलं बायोडिग्रेडेबल आहे. सो आणि जे आपण झाडांपासून बनवलेले आहेत पॅकेजिंग आउटसाईडचे बॉडी लोशन किंवा हेअर डिटँगलिंग, ते जे आहे, जे झाड फळ द्यायचं बंद करतं, त्याच्यापासून आपण त्याचे आउटर लेयर्स बनवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण every twenty fifth fifty seventy fifth कस्टमरला एक सीड्स देणार आहोत की ते सीड्स ते घरी प्लांटिंग करू शकतात. म्हणजे एक साईडला जरी आपण झाड कट करत असो तर दुसऱ्या साईडला आपण झाड परत वाढवत आहेत. आणि इन फ्युचर आमचा प्लॅन आहे की एक कंपनीच्या नावाने लँड घेऊन आपण त्याच्यामध्ये प्लांटिंग करायचं की जेणेकरून कस्टमरलाही असं नको वाटेल की आम्ही त्यांच्या आमच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावरती लादल्या आहेत म्हणून. So we have that plan. आणि नंतर आम्ही एक अ, काय म्हणतात आपलं ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तर आम्ही अवेलेबल आहोत, पण नंतर आम्ही आता सोशल मीडियावरती अ, हे सोशल प्लॅटफॉर्म इंस्टाग्राम, फेसबुक, नंतर मार्केट नायका, अजिओ सगळीकडे अवेलेबल होत आहोत. आणि जे ब्लिंकिट जे फिफ्टीन मिनिट्स डिलिव्हरी आहेत, झेप्टो, ब्लिंकिट, बिग बास्केट, त्याच्यावरतीही थोड्या दिवसातच होणार आहोत. Then modern ट्रेडमध्ये आम्ही शॉपर्स स्टॉप, टिरा असे जे स्टोअर्स आहेत, पॅव्हिलियन, तिथे अ, उपलब्ध राहू. So we want to be India as a eco friendly, so we launch this product for the eco friendly for in eco friendly का every customer should aware of it की use no plastic use. That's why. Thank you.
Amol Udmale सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.